sambhajinagarच्या मुकुंदवाडीतील अतिक्रमणावर आज पुन्हा कारवाई आहे. काल 229 घरं आणि दुकानांवर sambhajinagar पालिकेनं कारवाई केली आणि आज उर्वरित मालमत्तांवर कारवाई केली जाणार आहे. पोलिसांच्या बंदोबस्तात या अतिक्रमणावर कारवाई केली जाते. काही मालमत्ताधारकांनी कारवाई विरोधात थेट खंडपीठात धाव घेतली आहे.
छत्रपती sambhajinagarची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या जालना रोडवर आपण सध्या आहोत आणि जालना रोडच्या लगत असलेल्या मुकुंदवाडी परिसरामध्ये आपण पाहतो की गेल्या 4 दिवसांपूर्वी अतिक्रमण निष्कासित करण्याची कारवाई करण्यात आली. जवळपास 229 दुकानं आणि घरं या ठिकाणी पाडण्यात आलेली आहेत. हा जो जालना रोड आहे 60 मीटर रुंद करण्यासाठी ही महानगरपालिकेची आणि पोलिसांची संयुक्त कारवाई होती. यानंतर आता याच परिसरात या बाजूला आपण पाहू शकतो की अजूनही सुमारे 100 पेक्षा अधिक जी दुकानं आणि घरं आहेत ती देखील पाडण्यात येणार आहे. आजची डेडलाईन त्यासाठी देण्यात आली होती, मात्र काही मालमत्ता धारक हे खंडपीठात गेले आहे, याचिका या संदर्भात दाखल केलेली आहे. त्यामुळे या याचिकेवर आज सुनावणीची शक्यता आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन चिरे, pudhari News, Chhatrapati sambhajinagar.